हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत ते म्हणजे ना, मी कपाट काढलं होतं तर थोडंफार आहे ना इकडे तिकडे होतं. म्हटलं चला आज कपाट लावून घेऊया. आणि कपाट लावता लावता म्हटलं आपलं वेगवेगळं असं कलेक्शन असतंच, आउटफिट म्हणा, वेगवेगळे कुर्ते, टॉप. तर म्हटलं चला हे तर व्यवस्थित ठेवायचंच आहे आणि तुम्हाला दाखवूया आणि त्याचबरोबर कपाटामध्ये थोडंफार ना चेंजेस करूया. तर आज मी कपाट लावत होते तर मी म्हटलं चला आज मी कुर्त्याचे तुम्हाला कलेक्शन दाखवेन. कुर्त्याचे कलेक्शन दाखवायचे म्हणजे कसे, आपले वेगवेगळे टॉप वगैरे असतात, कुर्ते, लॉंग कुर्ते असतात, शॉर्ट जीन्सवरचे कुर्ते किंवा टॉप असतात. तितकेच कपडे आपल्याला वेगवेगळे दिसतात आणि आपण तेवढेच कपडे घेऊन येत असतो. जेवढे आपल्याला कपडे असतात ना तेवढे कमीच वाटतात. तर तो झाला भाग वेगळा. तर आपण वळूया आपल्या विषयाकडे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला छान असे माझे कुर्त्याचे कलेक्शन. कुर्त्याचे कलेक्शन म्हणजे माझे कुर्ते वेगवेगळे आहेत, जे की तुम्हाला मी आता एक एक दाखवेन. आणि मी मला जिथे आवडतं तिथेच घेते. जास्त आउटफिट असे वेगवेगळे असतातच आपले, पण परत आधी कुर्त्याचे कलेक्शन काय काय आहे ते दाखवते. माझ्याकडे जास्त म्हणजे मला आवडणारा ड्रेस म्हणजे चिकनकारी, याच्यामध्ये खूप छान कलर्स पण भेटतात आणि दिसायला पण छान दिसतात. तर हे बघा, हा एक आहे जो की ब्राऊन कलर आहे. हा की मला हा कलर खूप आवडतो, ब्राऊन कलर आहे आणि व्हाईट आहे ह्याच्यावर डिझाईन. तर अशा चिकनकारीमध्ये वेगवेगळे अशाच टाईपचे असतात, फक्त फुलं वगैरे थोडे चेंज असतात, पण कलर खूप सुंदर आहे बघा. आणि त्याचबरोबर लखनवी किंवा असे वेगवेगळे टाईपचे कपड्यामध्ये पण फरक असतात. तर खूप असे डिझाईन मला आवडतात आणि अशा टाईपचे जास्त आवडतात, लखनवी, चिकनकारी.
तर हा एक झाला आणि त्याचबरोबर आता दुसरा मी दाखवते तुम्हाला. हा एक आहे, हा पण कलर खूप छान आहे, चिकनकारीचा आहे. तुम्हाला त्याच टाईपचे माझ्याकडे असे जे जे किती आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा, हा पण कलर खूप सुंदर आणि इतका घातल्यावर छान वाटतो ना, जसं करून जो मी आता तुम्हाला दाखवला तो आणि हा खूप मला आवडतो. तर ह्याच्यावरची पण डिझाईन सेम टू सेम आहे, फक्त कलर वेगळा आहे आणि इथे वेगळं आहे बघा. हाताला खूप सुंदर अशी डिझाईन आहे, हात पण खूप सुंदर दिसतात, घातल्यावर सुद्धा हा ड्रेस खूप सुंदर दिसतो.
हे बघा, खाली सुद्धा बॉर्डर आहे. हे बघा, आणि याच्यावर प्लाझो आहे, असं खूप सुंदर आहे. तर हे कलर पण छान आहे आणि घातल्यावर खूप सुंदर दिसतो. तर हे बघा, हा कलर आणि हा कलर सेम आहे, सेम. हे बघा, आणि ह्याची बॉर्डर वेगळी आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. त्याचबरोबर मी हा एक तुम्हाला दाखवते. दोन जसे तुम्हाला मी कलर दाखवले, जरासं सेमच आहे त्या टाईपचं, पण हे बघा, हा पण कलर खूप सुंदर आहे. लाईट पिंक आहे आणि ह्याच्यावर सुद्धा डिझाईन आहे. फक्त इथे हातावर डिझाईन नाहीये, पण हा असं हे आहे डिझाईन, पूर्ण इथपर्यंत डिझाईन आहे ह्याची. व्हाईट कलर आहे आणि खाली अशी फुलं फुलं आहेत मध्ये. लॉंग आहे, खूप मोठा आहे. हे बघा, हा पण घातल्यावर खूप सुंदर दिसतो. हा पिंक आहे ना, ह्याच्या आतमध्ये स्लीप सुद्धा आहे, म्हणजे जरी पातळ असेल ना तरी पण ही स्लीप घातल्यावर तर खूप प्रश्नच नाही, खूप छान आहे. आणि ह्याच्या आतमध्ये स्लीप येते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर दुसरं सांगते, हा बघा, हा सुद्धा खूप छान आहे आणि लाल कलर आहे, खूप सुंदर आहे हा. आणि त्याच्यात रेड कलर आहे ना, त्याच्यामुळं व्हाईट कलरची जी फुलं आहे किंवा एम्ब्रॉयडरी आहे मध्ये, ती खूप सुंदर दिसते. कॉम्बिनेशन अत्यंत भारी आहे आणि खूप लॉंग आहे, छान आहे. त्याच्यावर असं व्हाईट प्लाझो जरी घातला तरी खूप सुंदर दिसतो. आणि बघा ना, खूप सुंदर आहे. मला हा लाल कलर, पिवळा कलर भरपूर आवडतो. जसं हा एक आहे बघा, हा पिवळा कलर आहे आणि ह्याच्यावर व्हाईट कलरचेच फुलं आहेत आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. लाईट जरी व्हाईट कलरची फुलं दिसत असेल ना, पण तो पिवळा कलर इतका सुंदर दिसतो ना, काय सांगू. आणि मी घातलाय तर तुम्हाला दिसत पण असेल, खूप सुंदर आहे. नायरा कट आहे हा आणि खूप छान आहे. थोडासा अम्ब्रेला टाईप आहे, नायरा कट म्हणतात जसं आता ट्रेंडिंग नायरा कट वगैरे असे भरपूर असे अम्ब्रेला छान आहेत आणि मला तसे आवडतात पण. त्याच्यामुळे ह्याची बॉर्डर पण सुंदर आहे बघा, खाली पण पूर्ण बॉर्डर फुलांची अशी खालीपर्यंत आहे. आणि तर असा हा खूप छान पिवळा कलर आहे आणि तुम्हाला मी दाखवत होते जसा लाल कलर खूप सुंदर दिसतो आणि इथे किती छान दिसतंय ना लाल कलर आणि हा पिवळा कलर, तर प्रश्नच नाही, लाल पिवळा कलर भरपूर छान मला आवडतो. आणि असे वेगवेगळे कलर आहेत ना की ते कलर मला भरपूर आवडतात. जे ब्राऊन आहे, पिंक कलर आता मी तुम्हाला दाखवला, हा लाल कलर, पिवळा कलर खूप सुंदर दिसतात. आणि त्या चिकनकरीमध्ये पण असे करवल कुठले पण कलर घ्या, छान वाटतात. तर आता दुसरं दाखवायचं म्हणजे जसं मी तुम्हाला हा बघा, हा एक फुल डिझाईन आहे, फुल डिझाईन आहे, व्हाईट कलर आणि पूर्ण धाग्यानेच केलेलं आहे विणकाम. आणि हे बघा, हा हँडवर्क आहे आणि पूर्ण तुम्ही बघू शकता पूर्ण पट्टी अशी हँडवर्कनीच केलेली आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण व्हाईट कलर म्हणजे जसं आहे त्याच्यामध्ये ना, पण व्हाईट फुलं फुलं दिसतात ना, पण पूर्ण हाताचंच काम आहे त्याच्यात. आणि हाताला सुद्धा डिझाईन आहे, गळा वगैरे छान आहे आणि पूर्ण टॉप भर अशी फुलंच फुलं आहेत. घातल्यावर पण खूप सुंदर दिसतो. तितकाच हा ब्लॅक कलर पण छान दिसतो. त्याच्या आतमध्ये सुद्धा स्लीप आहे. हा जरी पातळ असेल ना तरी पण खूप छान आहे. आणि त्याचबरोबर ह्या ड्रेस जरी घेतला ना त्याच्या आतमध्ये आपल्याला स्लीप भेटते, म्हणून काही टेन्शन नाही पातळ जरी असला तरी. आता दुसरा मी दाखवते म्हणजे त्याच ह्याच्यातला ब्लॅक कलर आहे जो आणि त्याच्यावर व्हाईट कलरची फुलं आहेत. एम्ब्रॉयडरी समोर भरपूर छान आहे. हे बघा, असं ब्लॅक कलर आहे, पूर्ण व्हाईट कलरची एम्ब्रॉयडरी आहे, समोर डिझाईन आहे आणि पूर्ण व्हाईट असं त्याच्यावर फुलं आहेत, डिझाईन आहेत, खूप छान आहे. ब्लॅक अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन अत्यंत भारी आहे. तर हा ब्लॅक वेगळा आहे आणि हा ब्लॅक वेगळा आहे. हा टॉप सुद्धा आहे जो पर्पल कलर आहे आणि त्याच्यावर व्हाईट कॉम्बिनेशन आहे. हा पण खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि याच्यावर व्हाईट प्लाझो आहे, ओढणी आहे, पूर्ण सेट आहे हा. हे बघा, सुंदर दिसतो हा बघा.
हा जो टॉप आहे ना तो ब्लॅक अँड व्हाईट आहे, पण ब्लॅक अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन जितकं छान असतं ना तितकी छान डिझाईनसुद्धा आहे बघा. आणि पूर्ण ब्लॅकची कलरची ना एम्ब्रॉयडरी आहे, फुल हँडवर्क आहे ह्याच्यावर सुद्धा आणि लॉंग आहे, पाठीमागे नॉट आहे, त्याच्यामुळे फिटिंग करायची गरज नाही. हातावर सुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान अशी बॉर्डरला एम्ब्रॉयडरी केलेली आहे, खूप छान आहे आणि कपडासुद्धा छान आहे बघा. खूप कुर्ता मला खूप आवडतो आणि एनी टाईम हा खूप कधीही घालो कंटाळा येत नाही, इतका म्हणजे छान आहे तो.
लाल कलरचा टॉप दाखवला ना तसंच हा पण टॉप आहे. हे बघा,
पूर्ण ड्रेसभर अशी व्हाईट अशी फुलं आहेत आणि धाग्याची एम्ब्रॉयडरी आहे म्हणजे मेन, आणि खूप छान आहे.
हे बघा असे. आता तुम्हाला हा दाखवते व्हाईट कलरचा, पूर्ण व्हाईट आहे आणि ह्याच्यावर सुद्धा फुलांची एम्ब्रॉयडरी आहे. हे बघा. तर एवढे माझे छान असे नवीन कुर्तीचे कलेक्शन आहे, ते तुम्हाला सगळं दाखवलं मी. कुठल्याही शॉपमध्ये मला जसं आवडेल ना तसं मी हे टॉप घेत असते, पण जास्त करून असे टॉप आहेत माझ्याकडे आणि कुर्ते आहेत की जे मी तुमच्यापर्यंत शेअर केलं आहे. आणि कुर्त्याचं कलेक्शन नक्कीच तुम्हाला आवडलं असेल आणि कसं वाटलं मला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मी कपाट लावून घेते. हे कपाट लावता लावता तुमच्यापर्यंत म्हटलं चला थोडं शेअर करावं.
तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.